फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग बरेच दिवसातून घेते मी, बरेच दिवस झालं व्लॉगच घेतला नव्हता. तर आम्ही सगळे आलो आहे गावाला, म्हणजे कारुंड्याला आलो आहे आत्याच्या घरी. तर ते कारण म्हणजे मनू दादा आहे, जो सुमित दादा आहे, त्याचा साखरपुडा उद्या आणि अचानक ठरलं सगळं, त्यामुळे आम्हाला यायला लागलं. आणि येतानाचा ट्रॅव्हलिंग व्लॉग वगैरे नाही घेतला मी, कारण वेळ नाही भेटला, खूप गडबड झालेली, आमची बॅग वगैरे भरायचं होतं आणि निघायचं होतं लवकर आणि अंधार पडायच्या आधी यायचं होतं म्हणून. तर मग अशी बरेच दिवसातून व्लॉग घेते, त्यामुळे मला सगळे हसायला लागलेत की म्हणतात ते झाली बघा हिचं चालू झालं, त्यामुळे हसायला लागलेत मला. सपोर्ट तर सगळेच करतात, पण चेष्टा पण तेवढीच करतात सगळे. तर तयारी चालली सगळ्यांची, नवरदेव, त्यांचे भाऊ, आत्या, ते सगळे त्यांची फॅमिली गेली सामान आणायला. जे जे सामान आणायचं राहिलेलं ते ते. आणि प्लॅनिंग जरा वेगळंच असणार आहे उद्याचं, म्हणजे ह्यांचं तर उद्याचंच प्लॅनिंग येते, उद्याच सांगेन मी तुम्हाला की काय प्लॅनिंग येते. तर हे बघा आत्याच्या घराभोवती असं पूर्ण असं पटांगण आहे, मस्त रस्ता झालाय नवीन. हे बघा असा आजूबाजूचा परिसर आहे आणि इकडं असं घर आहे. तर तिकडं मला सगळे हसायला लागले, त्यामुळे म्हटलं इकडेच येऊन व्लॉग घ्यावा. सो मी इथे येऊन व्लॉग घेते आता. तर घर दाखवायचं होतं तुम्हाला, तर घर दाखवते मी. आणि हे बघा असं पूर्ण मस्त सराउंड किती छान दिसतंय सगळं. तर हे बघा हा असा बाहेरचा परिसर आहे आणि असं मी आता आतमध्ये आले. आणि आरू देव बसलाय मोबाईल बघत, इकडं बाबा बसलेत
निघलं काही काढलं बाई तिने.
सगळे. हे बघा अजून घरचे आलेले नाहीत. इकडं स्वयंपाक चालला आतमध्ये.
कोण आहे? बाय फोन दिला बाय रील बघू दे. ए इंस्टाग्राम हे बंद कर माझी पण मध्ये बोलायचं.
माझं जेवण झालं आणि मम्मी इकडं जेवते, दीदी जेवायला बसली आणि आई जेवण वाढते सगळ्यांना.
त्याला बारकी को बारकी खेळणी जाणत नाही
तर पलीकडे आलेत घरचे, आता बघूया काय काय आणले त्यांनी. आणि आरूला एक नवीन खेळणं आणले मामांनी, बाईक आणली. तर त्या बाईकनी तर नको नको झाले घर पूर्ण. पलीकडची रूम जी आहे आमची ती पूर्ण गाड्यांनीच भरून गेलेली आहे. अजून एक गाडी ऍड केली त्यात. तर चला अं, दाखवते तुम्हाला गाडी त्याची आणि आ- काय काय सामान आणले ते पण दाखवते. ही आरूची गाडी आणि आता खेळव म्हणून लागलाय रडायला बघा.
चल चालव तू चालव.
बाळा तू पाय ठेव ना त्याच्यावर, पॅन्डलवर. ड्रेस नवरदेवाकडून आहे का कलवऱ्याला? हा? आणि कोण आवरावरी चालली. तर नवरदेवाकडून कलवऱ्याला ड्रेस बघा. उलटा
वहिनी सेंड का होत नाही सोनूच्या व्हॉट्सअपला?
उलटा बघू.
सेंड का नाही?
हा, हे बघ.
तिला सोनूच्या व्हॉट्सअपला सेंड केले.
टॉय पण हेच पाहिजे होती.
मागितलाय.
ही टाय आहे, ही को हे आतलं हे आहे.
अगं तुला माहिती ना पोरगं मावशी.
बरं असू दे, असू
किती अर्धा किलो दिली तरी चालते, पाव किलो दिली तरी चालते.
का एक किलो?
कस नाही नाही आम्ही ते अर्धा किलो गोळ्याचा डबा दे बाई त्यांना आता पिशवी. तू तिकडे
गोदडभर आणले ते लिंबू ना बापा आणि तो आता ते तोडून तरी सोनं लिंबू तर ध्यान करायचं, लिंबू दिलं किती.
लागतं का? अगं त्याला छाटणी केली ना त्यामुळे लिंबच नाही, दोघंच एक दोन एक दोन आहे लिंबू.
आलं बाई जाऊन देवाला. अरे म्हणून मी तुला एक काम सांगायची होती, राहिलं का नाही?
अहो थांबा ना. जानू सोनू बाबाने करा.
हा.
विटात माझं लय फॅन लोक आहे ना, विटात माझं फॅन लोक लय.
कुठला पत्र्यावरचा फॅन?
अरे कुठला म्हणलंय?
खुर्ची तुटेल बाळा.
ए इकडे उदी हातरून टाकायचे बाजूला.
अरे शर्ट बघ की, नवीनच शर्ट आहे.
अरे हिला गरम झाले.
तर इकडं मेहंदी काढायचं चाललंय.
हा का?
इकडं मेहंदी काढतात बघा.
सोनू वहिनी तुला म्हणतो, सोनू वहिनी कधी काढणार मला?
काढा मेहंदी.
जेवला तू?
जेवलो.
काढते थांब. स्क्रब केलंय इकडं, सनीनी पण केलंय आणि मी पण केलंय.
ते सुकायला साठी.
कुणाचं धर हे.
चला बाहेर आता ह्यांचं स्क्रब करायचं आहे. तर हे बघा लग्न घरासारखा राडा चाललाय पूर्ण.
जागा.
काय काय करायचंय काय?